नमस्कार, मी डॉक्टर शिल्पा. आज आपल्या व्लॉगमध्ये आपण केसांमध्ये कोंडा का होतो, त्याची कारणं काय आहेत आणि त्याचे उपाय काय असू शकतात, घरगुती उपाय आपण काय करू शकतो याच्याबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. केसांमध्ये कोंडा होतो म्हणजे तो एक बुरशीजन्य नैसर्गिक क्रिया आहे. म्हणजे आपल्या डोक्याच्या त्वचेवरती एक नैसर्गिक बुरशीची वाढ होत असते, पण ही वाढ जेव्हा अतिरिक्त प्रमाणात होते तेव्हा त्याचं रूपांतर कोंड्यामध्ये होतं. तर याच्यासाठी खूप वेगवेगळी कारणं असू शकतात. म्हणजे तुमचे केस किंवा तुमच्या डोक्याची त्वचा फारच तेलकट झाली किंवा फारच कोरडी झाली, शॅम्पूचा अतिरिक्त वापर, जंक फूड खाणं, रात्री झोप व्यवस्थित न घेणं, याच्यामुळे काय होतं, हे बुरशीचं प्रमाण जास्त वाढायला लागतं, त्याच्यामुळे तुमच्या डोक्यामध्ये कोंडा होऊ शकतो. तर कोंडा होण्याची ही कारणं आहेत, जसं तुमची त्वचा फारच तेलकट आहे किंवा फारच कोरडी आहे, जंक फूड जास्त खाताय, अति तिखट खाताय, तुमच्या शरीरामधलं पित्त वाढलंय, त्याच्यामुळे सुद्धा तुमची त्वचा कोरडी पडून तुमच्या केसांमध्ये कोंडा होऊ शकतो. तर हे कोंडा होण्याचे हे नैसर्गिक प्रक्रिया जरी असली तरी ते जेव्हा प्रमाणापेक्षा जास्त होतो प्रमाणापेक्षा जास्त होतो तेव्हा मात्र तो पुढे प्रॉब्लेम करू शकतो. काही त्वचा विकारामध्ये म्हणजे सोरायसिस, एक्झिमा याच्यामध्ये या कोंड्याचं प्रमाण हे प्रमाणापेक्षा जास्त म्हणजे अतिरिक्त कोंड्यापेक्षाही जास्त प्रमाणात दिवसातून तीन चार वेळा शरीराची ती त्वचा निघून तिथे जखमा होणं असे पुढे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. पण नॉर्मल कोंडा होण्याची हीच कारणं आहेत की त्वचा कोरडी असणे किंवा जास्त तेलकट असणे. तर त्याच्यासाठी कारणं म्हणजे तुमची झोप आहे, जंक फूड खाणं आहे किंवा ताणतणाव आहे, या गोष्टीमुळे हे कोंड्याचं प्रमाण वाढू शकतं. तर याच्यावरती उपाय काय असू शकतो? पहिली गोष्ट म्हणजे की त्वचा कोरडी पडणार नाही याच्यासाठी तुम्हाला काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे आठवड्यातून दोन वेळा तरी तुम्हाला साधं खोबरेल तेल, बदाम तेल किंवा कुठलंही आयुर्वेदिक तेल तुम्ही डोक्याला झोपताना किंवा आंघोळीपूर्वी पंधरा मिनिटं लावून केस धुवू शकता. शॅम्पूचा वापर करत असताना अगदी हार्श शॅम्पू न घेता कुठलाही माइल्ड शॅम्पू ज्याने तुमचे केस व्यवस्थित क्लीन होणार आहेत असा शॅम्पू आठवड्यातून दोन वेळा वापरायचा आहे. आणि शॅम्पू वापरत असताना तो पूर्णपणे केस धुताना निघून गेला पाहिजे, अशा पद्धतीने केस व्यवस्थित धुवायचे आहेत. शॅम्पूचा वापर जर जास्त वेळा होत असेल किंवा तो शॅम्पू व्यवस्थित वॉश आउट नाही झाला तरीही त्याचं रूपांतर कोंड्यांमध्ये पुढे जाऊन होऊ शकतं. तर केस धुणं, केसांना तेल लावणं ह्या गोष्टी तुम्ही नियमित केल्या पाहिजेत. दिवसातून दोन तीन वेळा केस व्यवस्थित विंचरला तरी अतिरिक्त जो काही तो कोंडा आहे किंवा जो काही स्किनचं फ्लेक्स निघाले ते निघून जायला मदत होतं आणि केसांचं ब्लड सर्क्युलेशनही प्रॉपर होतं. जर तुम्ही आठवड्यातून एकदा, ज्यांना कोंडा आहे त्यांनी ताजं ताक असेल किंवा शिळं ताक असेल, कुठलंही ताक वापरा, पण फार आंबट नको. तर त्याने जर केस तुम्ही धुतलं, आठवड्यातून एकदा जर तुम्ही ताकाने केस धुतलं तरी तुमचं केस किंवा केसांमधला कोंडा कमी व्हायला मदत होतो. त्रिफळा चूर्ण तुम्ही रात्री जर दह्यामध्ये मिक्स करून ते रात्री भिजत घालून त्याचा एक पंधरा मिनिटाचा लेप तुमच्या डोक्यावरती ठेवलात तर कोंडा कमी व्हायला मदत होते. ज्यांचं खूपच कोंड्याचा प्रॉब्लेम आहे किंवा ज्यांना त्याच्यामुळे तिथे जखमा झालेल्या आहेत किंवा कोंडा अतिरिक्त होतो जो तुमच्या शर्टवरती किंवा कपड्यांवरती पडतोय तो कमीच होत नाही, त्या लोकांनी आठवड्यातून एकदा करंजीचं तेल लावून पंधरा मिनिटं डोक्यावर ठेवलं आणि त्याच्यानंतर हेअर वॉश घेतला तर कोंडा पटकन कमी व्हायला मदत होते. कोंडा होण्याचं अजून एक कारण आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे, ते म्हणजे तुमच्या शरीरातले जंत. जर तुम्ही डिवर्मिंग केलं नसाल किंवा जंताची औषधं सहा महिने घेतला नसाल तर तुम्ही जंताची औषधं घेणं गरजेचं आहे. त्यामुळे हे सोपे घरगुती उपाय जर केलेत तर कोंडा पूर्णपणे निघून जातो. पण ज्यांना काही त्वचा विकार आहेत, एक्झिमा आहे, सोरायसिस आहे आणि त्याच्यामुळे जर त्यांना कोंड्याचं प्रमाण किंवा जखमांचं प्रमाण डोक्यांमध्ये जास्त असेल, पुरळ उठत असतील तर त्यांनी नाडी परीक्षण करून आपल्याकडे जर एखादी केशवर्णा म्हणून ट्रीटमेंट आहे त्याचे जर तुम्ही सेटिंग्स घेतलात तर हा कोंडा पूर्णपणे बरा होण्यासाठी मदत होतो.